जय शिवराय मित्र हो, मी रिषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आलो आहे ते म्हणजे मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये आल्यानंतर ज्यावेळी गावातील मुलं मुंबईमध्ये येतात त्यावेळी एक महत्त्वाची गोष्ट असते त्यांच्यासाठी, ती म्हणजे कपडे खरेदी करणं. तर आता मी आलो आहे कपडे खरेदी करण्यासाठी प्रभादेवी धर्मिल नाका या ठिकाणी. हे बघा, प्रभादेवी रेल्वे स्टेशनपासून आहेत ना साधारण पाच मिनिटाच्या अंतरावरती हा अशा प्रकारे धर्मिल नाका आहे. हे बघा, कामगार नगर दोन. तर या ठिकाणी हे सिद्धिविनायक मेन्स वेअर आहे. तर अशा प्रकारचा हा एरिया आहे. तर ह्या सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये आहेत ना कलेक्शन खरंच खूप छान असतं आणि किंमतसुद्धा योग्य असते. त्यामुळे मी कधी आलो या ठिकाणी तर यांच्याकडे खरेदी नक्कीच करतो. तर म्हटलं आता आलोच आहे, खरेदी करण्यासाठी जात आहे, तर तुम्हालासुद्धा या ठिकाणचं कलेक्शन दाखवूया आपण. आणि जर तुम्ही कधी आलात मुंबईमध्ये आणि तुम्हालासुद्धा कपड्यांची खरेदी करायची असेल, पुरुषांना मुलांना खरेदी करायची असेल, तर तुम्हीसुद्धा धर्मिल नाका प्रभादेवी या ठिकाणच्या या सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये येऊ शकता. तर चला आता आपण जाऊया. हे बघा, इथे आहे हे सिद्धिविनायक मेन्स वेअर. चला मित्रो, आता आपण जाऊया आणि कलेक्शन पाहूया. अरे नमस्कार विकी दादा, काय बोल?
अरे नमस्कार दादा, कसं आहे तुम्ही?
एकदम मस्त, तू कसं आहेस?
एकदम बरं आहे, मी पण मस्त आहे.
अरे काय झालं माहिती आहे का, मी लास्ट टाइम आलो होतो तर इकडे खरेदी करण्यासाठी, त्यावेळी मी इंस्टाग्रामची रील बनवली होती, तर त्याच्यामध्ये एक मिनिटाची व्हिडिओ होती, तर जास्त काय आपल्याला कलेक्शन दाखवता आलं नाही.
बघायला भेटला नाही.
बरं, एक मिनिटामध्ये किती दाखवणार?
हम्म.
तर म्हटलं आता पुन्हा खरेदीसाठी आलो आहे तर आपण नवीन काय कलेक्शन आलं असेल तर
नाही, आता बघा ना, भरपूर स्टॉक आले एकदम. आणि गणपतीसाठी आपण एक मोठा ऑफर पण ठेवला आहे.
ऑफर पण आहे, म्हणजे मी एकदम परफेक्ट टायमिंगमध्ये.
ऑफर पण ठेवलाय मस्त, एकदम एकदम परफेक्ट टायमिंग आला तुम्ही एकदम.
<laughs> ओके, तर मित्र आता आहेत ना आपल्याकडे इथे सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये गणपतीची ऑफर सुद्धा आहे, तर ती सुद्धा आपण पाहूया. नवीन नवीन काय काय आलं आपल्याकडे?
आता टी शर्ट आहे, जीन्स आहे, नॉर्मल जीन्स आहे, शर्ट्स वगैरे भरपूर आले, ट्रॅक्स आले, सर्व सर्व फुल टी शर्ट वगैरे नवीन भरपूर आले.
ओके ओके, अच्छा, म्हणजे सर्व प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन आहे.
कुर्ते आले, शॉर्ट कुर्ते गणपतीसाठी.
शॉर्ट. ओके, तर विकी दादा आता सुरुवात कुठून करूया आपण?
आपण जीन्स बघा स्टार्ट करूया. हे बघा जीन्स नवीन आले, बॅगी जीन्स मध्ये सगळे स्ट्रेट फिट आणि प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके,
ऑफर मध्ये ठेवलाय आपण सहाशेला सिंगल, सोळाशेला तीन, सोळाशेला तीन आहे, स्ट्रेट फिट आणि मॉम फिट दोघे पण.
सोळाशेला तीन आहेत. अच्छा, आणि हा व्हाईट कलर आहे. व्हाईट कलर आपल्याला बॅगी जीन्समध्ये कमी दिसतो ना, पण ब बरोबर.
हा एकदम चांगला क्वालिटी पण बघा ना, एकदम हेवी फॅब्रिक आहे.
आणि याच्यामध्ये मग कलर आहेत का अजून?
कलर बघा ना, भरपूर आहे यामध्ये कलर एकदम.
दाखव ना एक युनिक कलर अजून कुठला?
हे बघा सगळे युनिक कलर बघा, ब्लॅक आहे एकदम डिमांड मध्ये कलर, ब्लॅक मध्ये.
ओके, ब्लॅक.
परत हे बघा, हे सगळे नवीन कलर आले आता.
हा कुठला हा कुठला कलर आहे? हा थोडासा काहीतरी वेगळा वाटतो.
हे हे चारकोल कलर आहे, चारकोल चारकोल ग्रे टाईप
अच्छा, तर मित्र हा बघा, हा एक चारकोलचा कलर वाटतोय आणि खरंच खूप चांगला कलर आहे.
पण मस्त आहे.
याच्यावरती ब्लॅक टी शर्ट वगैरे आहेत ना, शर्ट वगैरे चांगलं वाटेल.
हे बघा स्काय ब्लू पण आहे ट्रेंडिंग मध्ये एकदम.
ओके, हा तर कस
ह्यात टोटल वीस कलर आले बॅगी मध्ये, स्ट्रेट फिट मध्ये वीस कलर आहे अवेलेबल प्रकारे.
वीस. अच्छा, तर मित्र बॅगी जीन्समध्ये वीस कलर आपल्याला पाहायला मिळतात. ओके, आणि हा कलर आहे ना तो याच्यावरती तुम्ही कोणतेही टी शर्ट शर्ट घालू शकतात. खूप सारे कलर आहेत बॅगी जीन्समध्ये, तुम्हाला हवा तो कलर इथे मिळू शकतो. आणि त्याचप्रमाणे ही कुठली साईज आहे, किती नंबर?
हे बत्तीसशे आहे पूर्ण, बत्तीसशे आहे पूर्ण,
बत्तीसची. याच्यामध्ये किती?
किती नंबरपासून कितीपर्यंत कंबर?
हे यामध्ये अठ्ठावीस पासून स्टार्टिंग आहे आणि छत्तीस पर्यंत आहे सगळे.
हां, अठ्ठावीस ते छत्तीस.
छत्तीस आहे.
ओके, याच्यामध्ये हे पाहू शकता, हे बघा पूर्ण गणपतीचा स्टॉक भरलेला आहे. आता हे बॅगी जीन्स झाले, आता पुढचे आपण काय बघूया?
पुढचं आपल्याकडे टी शर्ट आहे. परत स्टार्टिंगमध्ये टी शर्ट बघा, सगळे नवीन आलंय.
ओके, चला तर मित्र आता आहेत ना आपण टी शर्ट्स पाहूया.
हे बघा ओव्हर साईज टी शर्ट हे हजारला चार आहे ऑफरमध्ये.
ओके,
प्लेन पण आहे, प्रिंट पण आहे अवेलेबल आहे. बघा plain T shirt two eighty G S एमचा एकदम हेवी क्वालिटी.
अच्छा, ओके.
हे बघा सगळे एम्ब्रॉयडरीवाले आहे.
तर हे किती हजारला चार आहेत ना?
हजारला चार आणि क्वालिटी पण चांगला आहे.
हे बघा दोनशे ऐंशी जी एस एमचं मित्र हो हा कापड असणार आहे आणि हे ओव्हर साईज टी शर्ट असणार आहे.
ह्यात
हे बघा याच्यामध्ये कलर आपल्याला पाहायला मिळतील.
ह्यात बघा प्रिंटेड पण अवेलेबल आहे. प्रिंटेड पाहिजे तर असं फॅन्सी प्रिंटमध्ये आहे.
ओके,
प्रिंट प्लेन दोघे पण भेटेल ह्यामध्ये. आणि हे रिस्टॉक होत ते
अच्छा, हे रिस्टॉक होत असतात काय रेग्युलर?
होत होते कंटिन्यू होत होते,
आता ओव्हर साईज काय ट्रेंडिंगमध्ये आहे ना सध्या, म्हणजे खूप दिवस ट्रेंडिंगमध्ये आहे ओव्हर साईज.
ट्रेंडिंगमध्ये आहे. लय एकदम लय विकतात.
<laughs> तर इथे मित्र ओव्हर साईजचे आहेत ना वेगवेगळे आपल्याला कलेक्शन पाहायला मिळतं. हे बघा, तर टी शर्टमध्ये
अजून स्टॉक आहे, फक्त हे सॅम्पलसाठी दाखवलंय.
दाखव. हां बरोबर.
हे बघा पोलोमध्ये आपल्याकडे ऑफर आहे. सगळे इम्पोर्ट टी शर्ट पाचशेला सिंगल आहे आणि तेराशेला तीन आहे.
ओके, पाचशेला सिंगल आणि तेराशेला तीन.
तेराशेला तीन स्पेशल गणपतीसाठी फक्त ठेवलं आपण.
ओके, म्हणजे आता हे टी शर्ट आहेत ना आपण बाहेर वगैरे ट्रॅव्हलिंगमध्ये पण घालू शकतो आणि रेग्युलर पण घालू शकतो खरं.
कुठे कुठे पण चालेल, रेग्युलर पण घालू शकतो आणि असं पण चालेल फिरायला कुठे गेलं तर आपण पिकनिकला.
बरोबर. आणि
आणि राऊंड नेक बघा, राऊंड नेकमध्ये आहे हे चारशेला सिंगल आहे आणि आपला हे हजारला तीन, हजारला तीन फक्त गणपतीसाठी अवेलेबल आहे ऑफर.
हां, चारशेला सिंगल, हजारला तीन. ओके ठीक आहे. ओके, मग गणपतीनंतर मग पुन्हा रेग्युलर तुमचे प्राईस असेल.
पुन्हा रेग्युलर रेग्युलर होऊन जाणार.
ओके ठीक आहे. तर मित्र आता हे झाले हाफ टी शर्ट्स, त्याच्यानंतर आता आपण फुल टी शर्ट्स पाहूया.
हे बघा फुलमध्ये आहे सगळे स्ट्राईप्स वाले टी शर्ट्स आहे अवेलेबल.
ओ मित्र
हे बघा कॉटन मध्ये सगळे असं ह्यात पोलो मध्ये फुल स्लीव नवीन आलंय, हेवी फॅब्रिक एकदम एम्बोसिंग वगैरे आहे.
फुलमध्ये तुम्ही पाहू शकता मित्र हो, हे बघा. ओके, अच्छा, मग याच्यामध्ये कलर आपल्याला किती मिळू शकतील?
ह्यामध्ये सहा कलर आहे बघा ना, सगळे कलर भरपूर कलर आहे यामध्ये, ब्लू ग्रे असं मध्ये कलर तर भरपूर आहे.
अच्छा, ओके. तर मित्र हे बघा, हा बघा, हा एक कलर खूप छान वाटतोय ब्ल्यूचा.
हे बघा हे सगळे पिंक वगैरे कलर पण आहे. अजून डिझाईन भरपूर आहे यामध्ये.
ओके,
असं I am P फॅब्रिक मध्ये आहे, चायना I am P.
हे काय आहे? हा कुठला फॅब्रिक आहे?
हे लायक्रा आहे, लायक्रा कॉटन.
अच्छा, ओके.
हे बघा हे ट्विल कॉटन मध्ये असा
हे बघा मित्र आहेत ना वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळं कलेक्शन आणि हवा तो कलर सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे सहाशेला सिंगल आहे आणि पंधराशेला तीन आहे आणि पंधराशेला तीन कुठलाही पण घेऊ शकतो आपण.
सहाशेला सिंगल आणि पंधराशेला तीन. ओके ठीक आहे ठीक आहे. मित्र हो आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे शर्ट्स, बरोबर ना?
शर्ट हाफ शर्ट्स मध्ये हे बघा हाफ शर्ट बरोबर आपण ऑफर ठेवला आहे.
ओके, अच्छा,
हे साडेपाचशेला सिंगल आहे आणि आता गणपतीसाठी फक्त ऑफर ठेवला की आपण चौदाशेला तीन शर्ट सिंगल तीन.
ओके, साडेपाचशेला सिंगल, चौदाशेला तीन. हा हा फॅब्रिक कुठला आहे?
हे I M P fabric, I M P lycra आणि क्युबन कलर पॅटर्न आहे.
ओके, अच्छा, आणि ही प्रिंट पण छान आहे मित्र.
प्रिंट पण चांगला एकदम. हे बघा
हे बघा ब्लॅक जीन्सवरती वगैरे आहेत ना चांगले वाटेल. ब्लॅक जीन्सवर मला काही चांगलं वाटतं.
तर त्याचप्रमाणे ही आता स्ट्रिप्समध्ये एक शर्ट आहे, हाफ शर्ट.
हे बघा, असा गोवा प्रिंट पण आहे आपल्याकडे. सगळे फंकी प्रिंट वगैरे पाहिजे असेल तर ते पण भेटेल.
ओके, मग याच्यामध्ये प्रिंट पण वेगवेगळ्या प्रिंट मिळतील काय?
वेगवेगळे वेगळे प्रिंट भेटेल आपल्याला.
अच्छा, यांची काय प्राइस आहे?
हे पण तेच आहे, साडेपाचशे सहाशेला विकतो आपण. आता ऑफरसाठी तीन कुठलंही घेतलं तर चौदाशेला तीन.
ओके. अच्छा, आणि हे कुठलं फॅब्रिक आहे?
हे पेपर कॉटन आहे.
Paper cotton. Okay. तर विकी दादा बघ आता हाफ शर्ट दाखवले, त्याचप्रमाणे मग असं जॅकेट टाईप शर्ट्स वगैरे म्हणजे ते शॅकेट वगैरे असं काय आहे का तुझ्याकडे?
सॅकेट आहे ना. हे बघा, सॅकेटचा आता सीझन नाही, तरी पण हे बघा तुम्हाला पाहिजे असेल तर हे सगळे सॅकेट्स आहे.
ओके.
आता तुम्हाला कमीमध्ये भेटेल. हे साडेसातशेला होता पहिले, आता तुम्हाला पाचशेला भेटेल फक्त.
हां.
हे गणपती ऑफरमध्ये सगळे पाचशेला तुम्हाला भेटेल हे.
अच्छा, म्हणजे गणपती ऑफर आहे का याच्यावरती पण? ओके, पाचशेला एक. मित्र हो, हे बघा शॅकेट्स आपल्याला पा- पाहायला मिळतात. हे बघा चेक्समध्ये आहेत. अच्छा, अशा प्रकारे. आणि हे स्ट्रिप्स लायनिंगमध्ये आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही बटन वगैरे उघडं ठेवून जॅकेट टाईप वगैरे पण घालू शकता. तर मी या ठिकाणी तुमच्याकडून आहेत ना एक नेलं होतं, अजूनही चांगली आहे त्याची क्वालिटी वगैरे.
चांगला आहे क्वालिटी.
ते वाला दाखव ना, तो एक वेगळा पॅटर्न, वेगळा म्हणजे हा ट्रेंडिंगमध्ये आहे.
कुठला हे म्हणताय? हे काय ट्रेंडिंगमध्ये पण क्युबन कलर शर्ट्सच आहे.
ओके.
हे पण तेच आहे आपल्याला, ते साडेपाचशेला सिंगल आहे.
हां.
तेच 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 चौदाशेला तीन भेटेल आपल्याला. सगळे बघा नवीन नवीन व्हरायटी आहे आणि अजून परत हे रिस्टॉक होणार आहे नवीन व्हरायटी ह्यामध्ये.
ओके, हे चौदाशेला तीन. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये व्हरायटी आता येत राहतील.
व्हरायटी येत असते येत असते कंटिन्यू.
ओके, तर हे कितीला बोललास तू?
हे साडेपाचशेला आहे, पण ऑफरमध्ये आपल्याला भेटेल चौदाशेला तीन आहे, चौदाशेला तीन आहे.
साडेपाचशेला. ओके, चौदाशेला तीन. ओके, ठीक आहे, ठीक.
हे बघा लिनन शर्ट्समध्ये आपल्याकडे आहे. हे नॉर्मल टायमामध्ये आपल्याकडे साडेसहाशेला होता, आता ऑफरमध्ये तुम्हाला पंधराशेला तीन भेटेल, पंधराशेला तीन.
ओके, पंधराशेला तीन. ओके मित्र, हे आहेत ना वाटतायत सिम्पल, पण घातल्यानंतर आहेत ना थोडेसे युनिक वाटतात.
लिनन फॅब्रिक आहे, एकदम बेस्ट आहे. तर समरमध्ये पण चालेल, कॅज्युअल असं पण चालेल तुम्हाला, विंटरमध्ये ऑल सीझन चालेल.
बरोबर, ऑल सीझन चालतात मित्र हे. आणि याच्यामध्ये साईज पण मिळतात ना?
साईज पण भेटेल.
ही साईज थोडी मोठी वाटते.
जे मोठी आहे फक्त दाखवसाठी दिलं आहे, पण साईज आहे आपल्याकडे अवेलेबल.
ओके ओके.
हे बघा हे जॅकेट टाईप,
तर मित्र हे बघा, हे एक जॅकेट टाईप शर्ट आहे व्हाईट कलरमध्ये, खूप छान आहे. आणि ह्याची साईज काय आहे? एल आहे का हे?
हे साईज भेटेल आपल्याला.
ओके, आणि याच्यामध्ये पण कलर असतील ना वेगवेगळे?
कलर्स आहे, मध्ये कलर्स आहे. हे बघा पेपर कॉटन मध्ये सगळे व्हरायटीज.
तर मित्र हे आहेत ना, हा पेपर कॉटन फॅब्रिक आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, छान आहे. ओके, आणि तो कुठला आहे टी शर्ट? शर्ट हां, ही वेग
हे हे पण आहे, ते पण कॉटनच आहे, पण चांगलं आहे, सिम्पल सोबर बेसिक.
ओके, ही प्रिंट पण चांगली वाटते. हा वेगळा कॉटन आहे की पेपर कॉटन नाही ना?
नाही, हे पेपर कॉटन आहे, बेसिक कॉटन आहे, प्लेन कॉटन.
अच्छा,
हे पण सगळे चौदाशेला तीन आहे, कुठलाही घ्या तुम्ही, तीन घेतलं चौदाशेला.
ओके. अच्छा, आपण या अगोदर शर्ट्स पाहिले आणि त्याच्या अगोदर बॅगी जीन्स पाहिले, बरोबर?
बॅगी जीन्स पाहिले.
आणि जीन्समध्ये, रेग्युलर जीन्समध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल?
हे बघा ना, आता नवीन चाललंय बूटकट, सगळे बूटकट जीन्समध्ये सगळे.
ओके, तर मित्र
आता हे तर सगळे हेवी क्वालिटीवाले फर्स्ट कॉपी.
हां,
हे सगळे नॉर्मल टायमाला आम्ही चौदाशेला विकतो, चौदाशे पंधराशेला.
अच्छा
आता तुम्हाला फक्त फ्लॅट रेट नऊशेला भेटेल गणपतीसाठी.
अच्छा, ओके.
ह्यात बघा भरपूर कलर आहे, म्हणजे स्ट्रेट फिट डिझेल वगैरे असं फर्स्ट कॉपी आहे सगळे.
हम्म. तर हे आता आपल्याला फर्स्ट कॉपी मिळेल ना?
हे बघा फर्स्ट कॉपी सगळे हेवी क्वालिटी
ओके, आणि सर्व प्रकारचे जीन्समध्ये तुला तुम्हाला कलर पण मिळून जातील.
आणि फुल्ली स्ट्रेचेबल आहे बघा, फुल लायक्रा स्ट्रेचेबल आहे.
ओके, त्याचप्रमाणे अजून कुठला युनिक कलर्स वगैरे आपल्याकडे?
हे बघा ना, ते कार्बन कलर वगैरे.
अरे हां, हे कार्बनमध्ये मित्र हे बघा, सध्या आपल्याला बॅगी टाईपच आहे, बॅगी टाईपच येईल ना ही?
हे स्ट्रेट फिट आहे, बॅगी नाही, straight.
Okay, sorry, straight fit आहे ही. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला असा नॅरो बॉटम वगैरे मिळणार नाही. ओके, तर स्ट्रेट फिटमध्ये.
नॅरो पण ठेवतो आपण, नॅरो पण आपल्याकडे.
ओके,
हे बघा, नॅरो मध्ये पाहिजे तर सगळे हे नॅरो फिट वाले, हे बेसिक सगळे
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे सगळ्या फिटिंगचं आहे.
सगळे सगळे फिट फिटिंगच्या व्हरायटी भेटेल आपल्याकडे.
ओके, हे बघा मित्र, हे नॅरो बॉटम झाली.
स्ट्रेट फिट बघा, नॅरो फिट वाले सगळे. त्यात कलर वगैरे पण भरपूर आहे.
ओके,
म्हणजे बॅगी पण ठेवतो आपण, नॅरो फिट पण ठेवतो आणि स्ट्रेट फिट पण ठेवतो.
स्ट्रेट फिट प्रिंट होतं. ओके ओके
सगळे रेंजमध्ये आहे अवेलेबल आपल्याकडे. बघा, नॅरो फिटमध्ये पाहिजे तर हे सगळे तुम्हाला दोन घेतलं तर सोळाशेला होईल.
ओके, ही दोन सोळाशेला. ही जीन्स मस्त आहे.
दोन सोळाशेला फ्लॅट रेट करून देतो. असं नॉर्मली आपण नऊशे हजारला विकतो.
ओके ओके,
दोन घेतला तर सोळाशेला फ्लॅट रेटमध्ये भेटेल आपल्याला.
हा बघा मित्रो, हे दोन कलर आहेत ना, छान आहेत. हा पण थोडासा वेगळा वाटतोय.
ह्यात व्हेरायटी भरपूर आहे, फक्त सॅम्पल आहे बघा. असं फंकी पाहिजे असेल थोडा हेवी फंकी बघा, फॅन्सीमध्ये थोडा अतरंगी हे पण आहे बघा.
हम्म, अच्छा, हा काही लोकांना आवडतात हे घालायला.
रायडर वगैरे लोकांना हे सगळे असं आवडतं थोडा.
बरोबर बरोबर.
हे पण नऊशेला फ्लॅट रेट होईल तुम्हाला. आता नॉर्मल दिवसामध्ये हे तेराशे चौदाशेला विकतो आपण.
ओके
तर दुसरा एक कॉटनमध्ये पण आपल्याकडे आहे. कॉटन चिनोस पाहिजे तर हे बघा, कॉटन चिनोस सगळे हे ऑफिससाठी पण चालते, कॅज्युअल पण चालते आणि या लग्नामध्ये पण आपण घालू शकतो फंक्शन वगैरे मध्ये.
ओके,
एक कॉटन आहे.
तर यांची काय प्राइस आहे?
हे आपण आता फ्लॅट रेट करूया साडेसातशे. असं नॉर्मल टायमाला साडेआठशेला होत आहे.
ओके, आणि हे पण आता ब्रँडेडच मिळणार ना आपल्याला?
ब्रँडेड ब्रँडेड. तर लिननमध्ये पाहिजे तर लिननमध्ये पण आहे. लिनन, हे लिनन चिनोज आहे बघा.
ओके,
हे पण ऑफिससाठी, कॅज्युअल यूजसाठी, लग्नामध्ये पण चालेल हे सगळे. हे नॉर्मल आपण नऊशेला विकता, आता फ्लॅट रेट आठशेला तुम्हाला भेटेल सगळे.
छान आहे. ओके, तर मित्र हे बघा, लिननमध्ये पण आहेत ना, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहेत आणि हा एक खूप चांगला कलर आहे. तुम्हाला जर कधी घ्यायचं असेल ना, काय ते
ह्यात तर कलर ते हेच असतो. ह्यात कलर भेटेल आपल्याला. हे वीस वीस कलर त्या ह्यामध्ये.
काय बोलता?
हा, वीस वीस कलर ह्यामध्ये व्हरायटी भेटेल भेटेल बरोबर.
अच्छा, म्हणजे हवा तो कलर आपल्याला मिळू शकतो. ओके, ठीक आहे.
बघा डेनिम कार्गो सगळे
ओके,
सिक्स पॉकेटवाले.
तर मित्र लास्ट टाइम पण आहेत ना, मी इथून कार्गो घेऊन गेलो होतो.
हे बघा कॉटन कार्गो, हे बघा कॉटराय कार्गो सगळे कॉटराय फॅब्रिकमध्ये आहे आणि स्ट्रेट फिट आहे.
ही कुठलं आहे? क्वार्टर आहे काय? अच्छा,
हे कुठलाही घ्या, आठशे रुपयाला फ्लॅट फ्लॅट रेट आहे.
ओके,
हे बघा असा लाइनिंग वगैरे शर्ट नवीन आला आहे. चेक्समध्ये पाहिजे तर चेक्समध्ये व्हरायटी आहे. परत प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये आहे ऑफिसवर. परत हे बघा प्रिंटेडमध्ये पाहिजे तर प्रिंटेडमध्ये आहे सगळे, प्रिंटेडमध्ये आहे सगळे व्हरायटी.
म्हणजे अजून वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि जसे जसे गणपतीचे दिवस येतील तसे अजून आपल्याकडे स्टॉक येणार.
अजून भरपूर भरपूर व्हरायटी भेटेल आपल्याकडे. अजून स्टॉक येणार आहे. आता फक्त सॅम्पल आहे सगळे, हे स्टॉक अजून येणार आहे.
ओके, हा पण छान आहे. हा कुठला फॅब्रिक आहे?
हे जकार्ड फॅब्रिक आहे, जकार्ड जकार्ड.
जकाट. अच्छा, तर मित्रो अशा प्रकारे आहेत ना शर्ट्स, जीन्समध्ये, कार्गोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप साऱ्या क्वालिटीज आपल्याला या ठिकाणी सिद्धिविनायक मेन्स वेअर्समध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल ना तर एकदा तरी तुम्हाला नक्की तुम्ही नक्की या वेअर्सला, सिद्धिविनायक वेअरला भेट द्या. आतापर्यंत आपण कॅज्युअल किंवा फॅन्सी कपडे पाहिले, पण असं ऑफिसमध्ये जाणाऱ्यांसाठी काय फॉर्मलमध्ये वगैरे?
फॉर्ममध्ये बघा ना, आता गणपतीसाठी स्पेशल ठेवला आपण, हजार रुपयाला सगळे जोडी आहे, पॅन्ट शर्ट दोघे हजार रुपयाला.
ओके, हजार रुपयाला जोडी.
हे बघा,
अच्छा,
हे सगळे प्लेन पण आहे ह्यामध्ये, प्रिंट पण आहे, सगळे भेटेल.
ओके. आणि आपल्याला पॅन्ट्समध्ये कलर पण वेगवेगळे भेटू शकतात.
पॅन्टमध्ये पण कलर भरपूर भेटेल तुम्हाला, वीस वीस कलर येतात ह्यामध्ये. हे पीनट फॅब्रिक आहे, फॉर्मल ऑफिससाठी बेस्ट आहे एकदम, फुल फुल स्ट्रेचेबल आहे, फुल्ली स्ट्रेचेबल आहे.
ओके, अच्छा, म्हणजे हे स्ट्रेचेबलच येते ना पूर्ण? बघूया. ओके
हे बघा, ट्रॅक पॅन्टमध्ये पण आणलं आपण असं बेसिकमध्ये सगळे नवीन पुमाची ट्रॅक आणलाय,
ओके. तर मित्र हे बघा पुमाचे ट्रॅक्स वगैरे आहेत आणि हे फॅब्रिक पण जाड आहे, एकदम प्रीमियम आहे ना.
जाड फॅब्रिक आहे, प्रीमियम फॅब्रिक आहे एकदम.
हे बघा मित्र, ही ट्रॅक पॅन्ट तुम्ही पाहू शकता, प्रीमियम फॅब्रिक आहे, म्हणजे जास्त काय टिकू शकते हे.
हम्म. आणि साडेसातशेला सिंगल आहे आणि गणपतीसाठी ऑफर आहे पंधराशेला तीन भेटेल, तीन भेटेल गणपतीसाठी
हां, पंधराशेला तीन गणपतीसाठी ऑफर आहे. ओके, नाहीतर साडेसातशेला सिंगल.
सिंगल.
ओके, तर मित्र म्हणजे जर ग्रुपने वगैरे मित्रपरिवार आलेत आणि त्यांनी जर तीन तीन वगैरे घेतली तरी चालू शकतं ना, की सिंगल माणूस एकट्यानेच, म्हणजे दोघे तिघे आलेत त्यांनी दोघा तिघात घेतली तरी चालू शकतं.
चालेल चालेल चालेल, नाही नाही चालेल चालेल, असं काय नाही, हां चालेल, तरी पण चालेल.
ओके, ठीक आहे. म्हणजे असं नाही मित्र की तुम्ही फक्त एकट्याने यायचे आणि तीन तीन, कारण कधी कधी काय होतं एकटा माणूस तीन पॅन्ट कशासाठी घेतोय ना, मग त्यावेळी दो हां ओके, तर तुम्ही मित्र परिवार वगैरे असे आलात आणि तुम्ही तिघात वगैरे पण तीन पॅन्ट वगैरे घेऊ शकता, मग तो तुम्हाला काय असेल त्याप्रमाणे रेट पडेल.
तीन पॅन्ट कसं बरोबर नाही, ग्रुप पण चालेल, ग्रुप पण घेऊ शकतो तीन तीन कसं पण करून घेऊ शकतो रेट बरोबर.
ओके, ठीक आहे. तर मित्रो अशा प्रकारे खूप सारे व्हरायटी आपल्याला इथे सिद्धिविनायक मेन्स वर मेन्स वेअरमध्ये पाहायला मिळत आहेत. तर तसंच अजून खूप सारे व्हरायटी आहेत आणि अजून यायच्या पण आहेत, बरोबर?
अजून यायच्या पण आहे थोडा आता
अच्छा, पण कसं आहे मित्रो, व्हिडिओमध्ये आहेत ना थोडेसे आपल्याला लिमिट्स राहतात, त्यामुळे सर्व अजून आपण डिटेलमध्ये दाखवत राहू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचे असतील कपडे तर सिद्धिविनायक मेन्स वेअर्समध्ये तुम्ही नक्कीच या. त्याचप्रमाणे मित्रो अजून तुम्हाला घर बसल्या व्हरायटी पाहायची असेल सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये तर यांचं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, तर त्याची लिंक आहे ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि त्याचप्रमाणे स्क्रीनवरती मेन्शन करतो. तिथे जाऊन आहेत ना तुम्ही सिद्धिविनायक मेन्स वेअरला फॉलो करा, मग त्या ठिकाणी आहेत ना तुम्हाला विविध प्रकारची व्हरायटीसुद्धा पाहायला मिळेल. आणि त्या पेजमध्ये समजा तुम्हाला काही कपडे वगैरे आवडले तर तुम्ही घर बसल्या ही डिलिव्हरी, त्या कपड्यांची डिलिव्हरी मागवू शकता. ते कपडे तुम्ही घर बसल्या मागवू शकता. यांची डिलिव्हरी आहे ती ऑल ओव्हर इंडिया सर्व ठिकाणी डिलिव्हरी मिळते. त्यामुळे जर तुम्हाला त्या इंस्टाग्राम पेजवरती वगैरे काही कपडे आवडले तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि यांच्याकडून कपडे मागवू शकता. मित्रो, सिद्धिविनायक मेन्स वेअरचे जे रेग्युलर कस्टमर्स आहेत, त्याचप्रमाणे आता जे व्हिडिओ बघतायत तर त्यांच्यासाठी एक सूचना महत्त्वाची ते म्हणजे की दादा हे तुमचं आता शॉप इथे आहे तर एक अजून सहा सात महिन्यांनी काहीतरी ॲड्रेस तुमचा चेंज होणार आहे.
चेंज होणार. ॲक्च्युली हे जो लोकेशन आहे ना पूर्ण हे डेव्हलपमध्ये चाललं आहे, मग आपण दुसरा शॉप एक बघतोय.
ओके, मग ते शॉप तुमचं कुठे असेल? प्रभादेवीमध्ये
हे प्रभादेवी, प्रभादेवी बस इथे कुठे म्हणजे नियर बायच असेल, असं आजूबाजूचं असेल कुठे.
असे आजूबाजूलाच असेल ना, म्हणजे रेल्वे स्टेशनपासून जवळच असेल ना?
बरोबर बरोबर, तेच पाच मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स असणार.
ओके ओके, पण अजून कुठे ते ठरलं नाही आहे.
ठरलं नाही आता, आता टाइम आहे थोडा, सहा सात महिने तर आहे कमीत कमी.
अच्छा, म्हणजे ओके, म्हणजे ज्यावेळी तुमचं ठरेल त्यावेळी तुम्ही इंस्टाग्रामवरती वगैरे सर्व स्टोरी सांगाल ना, किंवा तुमच्या नंबरवरती पण तुम्ही
हा सगळे टाकलं टाकला स्टोरी नंबरवर पण टाकणार.
आता देणार बरोबर.
ॲड्रेस काय असेल तो दे देणारच ना? ओके. तर मित्रांनो त्याची एक नोंद घ्या कृपया. जर पाच सहा महिन्यानंतर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर हे शॉपचं थोडं आहेत ना ॲड्रेस चेंज होणार आहेत आणि त्याचं काही जे लोकेशन असेल तर ते विकीदादा त्यांच्या सिद्धिविनायक मेन्स वेअर इंस्टाग्राम पेजवरती अपलोड करतील. तर मित्रो हे बघा, आता आपण एवढी खरेदी केलेली आहे. इथे एक हे शर्ट, हे टी शर्ट, फॉर्मल पॅन्ट आणि जीन्स, तर खूप रिजनेबल रेटमध्ये आपल्याला विकीदादांनी दिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला पण एकदम योग्य पद्धती, योग्य किमतीत रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी कपडे मिळतील. Thank you विकीदादा.
हां.
तुम्हाला सुद्धा केव्हा कपडे घ्यायचे असतील तर आपल्या या प्रभादेवीमधील सिद्धिविनायक मेन्सवेअर या दुकानाला नक्की भेट द्या. प्रभादेवी रेल्वे स्टेशनपासून अवघे पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावरती हे शॉप आहे. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.